बीड तालुक्यातील शिवणी येथे माजी सैनिकाचे घर उद्ध्वस्त केल्याप्रकरणी न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी तात्काळ आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी आज गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता आंदोलनकर्त्यांनी केली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी हे धरणे आंदोलन सुरू केले आहे. दिनांक दहा सात दोन हजार तेवीस ते अकरा सात दोन हजार तेवीस साली या दोन दिवसामध्ये गट नंबर बासष्ट शिवणी येथील माजी सैनिकाच्या ताब्यातील घर, त्यांचे शेड त्या ठिकाणी काढून त्यांच्या संसार उपयोगी वस्तू, उपजीविका वस्तू व साहित्य हा दरोडा आणि चोरी प्रकरणातून लंपास केला आहे. तसेच अपराधी यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी आणि आपल्याला न्याय मिळावा या मागणीसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये घर शेड पाडताना गॅस वेल्डिंगचा वापर करून लोखंडी अँगल तोडताना अपराधी तसेच त्यांनी वापरलेले साधने वाहन क्रमांकसहित व्हिडिओ कॅमेऱ्यात दिसत आहेत. पुरावा दृष्टीपथ असून देखील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जात नाही व त्या ठिकाणी अन्नधान्य, उपजीविका वस्तू व दैवतांची विटंबना नासधूस केल्याचे त्या ठिकाणी दिसून आले आहे. म्हणून म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई करावी व आपल्याला न्याय मिळावा या मागणीसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे.
माझी मागणी अशी आहे की दहा सात दोन हजार तेवीस रोजी तसेच अकरा सात दोन हजार तेवीस रोजी दोन दिवस गॅस वेल्डिंगच्या साह्यांनी अपराध्यांनी माझं शेतातील ताब्यातील गट नंबर सहाशे बासष्टमधील घरशेड तोडून सर्व वस्तू साहित्य उपजीविकाच्या वस्तू नेलेल्या आहेत आणि त्यांच्यावर कारवाई व्हावा. त्याच्यात पोलिसांचा सहभाग असल्यामुळे त्यांच्या आजपर्यंत कारवाई होत नाही. जर कारवाई नाही झाली, मी सतत उपोषण आंदोलन करीत आहे आणि कारवाई जर केली नाही तर मी टोकाच्या भूमिका घेऊन इथे उपोषण करणार आहे. तो मार्ग जो परिणाम होईल त्याची जबाबदारी शासनावर आणि प्रशासनावर आहे.